नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मयुरी. कशा आहात तुम्ही जण? तुम्ही सगळेजण नक्कीच मस्त मजेत असाल आणि तुमच्या चेहऱ्या माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला कळत असेल की मी चांगली नाही आहे, मजेत नाही आहे. तर मी आणि आवाजावरनं पण कळत असेल की खूप म्हणजे खूप मी आजारी आहे बरं का. माणसाला कसं बाहेरून लागलेलं दिसतं पण आतून झालेल्या जखमा हे दिसत नाही. आतून जे दुखणं चालू आहे ते दिसत नाही बरं का. माणसाला कसं कुठं काय लागलं पडलं तर आपण बँडेज करतो, हे लावतो ते लावतो, हे दुखणं दिसतं माणसाला. पण श आतून जे शरीर दुखत असतं ते कुणाला दिसत नाही. आपलं पोट दुखतोय किंवा डोकं दुखतोय किंवा काय होतंय किंवा मणका दुखतोय किंवा कंबर, ह्या गोष्टी कुणाला दिसत नाही आतल्या. एवढा भयानक दुखतोय ना, त्रास होतोय ना, काय सांगू नका. हाय गप ग. तर रात्री एक जण आला, narendra Amare म्हणून त्याचं नाव आहे बघा त्या व्यक्तीचा. तर मी थंबेलवरती टाकते त्याचं स्क्रीनशॉट करून काढलं आहे मी आणि त्यांनी खूप घाण घाण कमेंट केल्या, त्या पण स्क्रीनशॉट काढलेले आहेत, पण त्या तुम्हाला दाखवण्यासारख्या स्क्रीनशॉट नाही आहेत, त्या दाखवण्यासारख्या नाही आहेत तुम्हाला. कमेंट एवढ्या विचित्र कमेंट आहेत ना की माझं मला लाज वाटते त्या कमेंट टाकायला बरं का. की त्या व्यक्तीने स्वतःचा चॅनल आहे, स्वतःची फॅमिली आहे, परत देवाचे मंदिर, देवाचे फोटो वगैरे टाकले आहेत आणि दुसऱ्याला माझ्या लाईव्हवर एवढी एवढं घाण कमेंट त्यांनी केले. मी माझ्या भावानं बहिणीनं का बरं असे लोकं करतात? हां, का बरं? तुमची फॅमिली आहे, तुम सगळं देवाधर्माला मानता, हे करता आणि एका लेडीजला जाऊन अशा घाण कमेंट करता. मला तब्येत रात्री पण बरी नव्हती माझी, तरी पण मी थोड्या थोडक्याच उत्तर थोडक्याच प्रश्नामध्ये त्याला उत्तर दिलं, प्रत्युत्तर केलं. तो थांबलाच नाही परत तिथं बरं का. narendra Amare म्हणून मी थंबेला टाकते त्याच्या चॅनलचं स्क्रीनशॉट मारून. मला आत्ता बोलते ना मित्रांनो, तर माझ्या भावानं बहिणीनं तरी मला चक्कर येते. काय कळलं माझ्या आजाराचं. मी आत्ता जस्ट लाईव्ह घेतली होती, दहा पंधरा मिनटं, पंधरा वीस मिनटं काहीतरी लाईव्ह घेतली असेल. पण लाईव्हला पण बसायला मला मन होतं. आता पण मला व्हिडिओ करायला किंवा ब्लॉग टाकायला पण मन नाही, पण मला गरजेचं होतं ब्लॉग टाकायचं की अशा लोकांना धडा शिकवलाच पाहिजे की एखाद्या लेडीजला तुम्हाला जर मदत करायची नसेल किंवा नसेल चांगला किंवा चांगल्या कमेंट करायच्या असेल तर तुम्हाला कुणाला अधिकार दिला नाही हे बोलण्याचं. मित्रांनो, मी एवढं आता बोलते ना तर मला एवढा त्रास होते, भयानक त्रास होते बघा. नुसतं बोलायला गेले ते चक्कर येते मला. जास्तीत जास्त आरामाची गरज आहे असे वाटते. मी खूप अंगावरती काढलेत आजार, तर आता मला एवढा त्रास होतोय काय सांगू शकत नाही काय झालंय ते मला.
तर तुम्ही मला खरंच, काही लोकं माझी खूप चांगली आहेत, तर मला जर बहीण मानत असाल मनापासून तर ह्या बहिणीसाठी ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहा. आणि तुम्ही सगळ्यांचा माझ्या यूट्यूब सगळ्या माझ्या भावांचं माझ्या बहिणींचा खूप सपोर्ट आहे बरं का. तुमच्यामुळेच मी इथपर्यंत आहे. असंच या गरीब बहिणीच्या पाठीशी उभे राहा. मला कोणाचाही आधार नाही, पण मी कधीच डगमगत नाही. मी ठ खंबीरपणे उभी आहे. मी कधीच असं कुठली फालतूगिरी वगैरे करायला मला आवडत नाही बरं का. म्हणून मी जशा तसं उत्तर देत असते प्रत्येकाला. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. ह्या नालायकाचा चॅनल असूनसुद्धा हा नालायक एका लेडीजला अशा वाईट कमेंट करतो, कितपत योग्य आहे सांगा. आणि त्याचे अडीचशे सबस्क्राईब आहेत, दोनशे पन्नास काहीतरी सबस्क्रायबर आहेत. तरी पण अरे तुला तर चॅनल अजून लय पुढं न्यायचं आहे रे, पण तू आत्तापासनं तू जर माणसं कमवायला शिक, गमवायला शिकू नको. अरे माणसं गमवायला एका क्षणात गमवतो, पण कमवायला आहे ना पूर्ण आयुष्य कमी पडतं माणसं कमी. समजलं ना? लक्षात ठेव. मी फक्त वाईट जिथं वाईट असतं तिथंच प्रत्युत्तर देत असते. चांगल्या लोकांना मी कधीच काही बोलत नाही. आणि माझ्या चॅनलवरती कुणाचाही विषय पण नसतात आणि काय पण नसतात. मी कुणाच्याच वाटेला जात नाही, पण माझ्या वाट्याला गेला की मी जिथल्या तिथं प्रत्युत्तर देत असते. कोणी काही करते प्रत्येकाच्या कष्टाने करत असतात. आपल्या आपल्या घरचं तर काही घेत नाही ना कोणी. प्रत्येकजण आपलं घरचं खात आहे, आपलं सगळंच सगळी मेहनत आहे त्यांची, त्यांच्या कष्टाचे फळे आपण का आपण का जळावं? हे मला म्हणायचं, का तुम्ही जळताय? आणि एवढं त्या नरेंद्र आमरेने एवढे घाण विचित्र कमेंट केलेस ना केल्याने ना, बापरे, तुला जर एवढी आवड आहे ना तर तुझ्या आईला घेऊन तू तसं कर बाबा. काय.